ते कुठे यावरती
Happy birthday to you, happy birthday dear Yuvansh.
त्या साईडला फासा घे ना, त्या साईडला घे असं.
Bye train आले बोलो गर्दी बघ. Bamandongari station. नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरं सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे बामणडोंगरीला. आमचे भांजे आज त्यांचा पहिला वाढदिवस आहे, युवांश आणि युविका.
माझ्या वाढ
तर आम्ही फॅमिली आता चाललेलो आहे. योगेश आहे, हा योगेश, इकडं प्रणय आहे, तेजस आणि प्रणीत, आणि पुढे कोण तुम्हाला दाखवतो अजय शेठ. सोळा तारखेला साखरपुडा आहे सगळे या काका. हाय तर आम्ही आलेलो आहोत.
हाय.
फेस्टिवल चालू आहे. कुठला फेस्टिवल आहे प्रणीत बघ?
उलवा बेस्टी. नाही नाही थांब.
उलव्याला आलो म्हणून उलवा फेस्टिवल.
मग काय
दिवाळी शॉपिंग फेस्टिवल अजून.
केव्हापासून बसले लोक? फटाके लग्नाला लग्नाला फटाके न्यायचे का?
प्रणीत काय बोलता मित्रा? मग डोंगरी स्टेशन पासून जवळच आहे. या दोन प्रणीत आपल्या दोन गाड्या लागल्या माहिती आहे.
थोडे थोडे हो रे, तूच असणार रे.
सध्या बंद आहेत पाऊस आले म्हणून. पाऊस संपल्यावर चालू होईल. पाऊस कधी संपल?
पाऊस नाही संपणार, पाऊस थर्टी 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 बस करून जाणार आहे.
म्हणून पाऊस लेट झाली. बोल. तर गाडी पार्क केलेली आहे. सर वाट बघता ते आपले केक कापाला. बाई तर आता काय
आई, सागर त्याने चुकवला रे थोडा.
कोणी स्टेशनच्या त्या बाजूला प्रणीतने सोडलं बोला आपल्याला. चला तर आता बघूया, पोचलेलो आहोत आम्ही. हाय करण, हाय. कधी आला?
दोन तास झाले.
डेकोरेशन कोणी केला?
मीच याने मदत केली, म्हणजे मी सगळे नाही केली, मी मदत केली फक्त.
भाई मला माहिती आहे तुम्हीच केले डेकोरेशन. ही पण होती का डेकोरेशनला?
मीन हीच, मी नाही, हीच आहे, मेन हीच आहे.
वा, फोटोंची सिस्टीम कोणी केले? भाई सगळेच मॅचिंग झाले निग्र. हा घे कापला एक मॅचिंग, तो एक मॅचिंग.
ही बघ
नानी जेवले ना वाटत.
मग जा. हा, मग मला आरती करू.
ए
ए युवांश, युवांश, ए युवांश,
ते थोडा खाऊ टाका, खाऊ टाका बाई. ते खाऊ टाका बघ, ते खाऊ टाका बघ, त्याला या.
ए युवांश.
खाऊ हा असं.
थांब थांब एक मिनिट. झालं का?
युवांश,
आरत्या करा, हे आस्ते आस्ते सगळे भरून राहतील ना, मग राहील.
ए युवांश,
हा, ते मम्मीला करून द्या.
अरे कसली बघते होती रागान.
बारीक बारीक लावा.
युवांश,
काकू कसे आहेस?
ए जरा.
बरे बाबा.
ए युवांश,
कधी आले तू?
चार पाच दिवस झाले.
इथं वाजते
हा.
तू तर बघ.
दोघींचा घे. त्याला खाऊ. हा, काय नाही खाऊ. काय खाऊ दे, खाऊ दे काय?
असे इथून साईडला करा.
या साईडला का या साईडला करू?
हा, येते आत्या तुमची साईडला. हा, ते वेगळंच मग फोटो पुरं आलेले दिसतात ना. ती काय आता काय ठेवणार नाही.
Chocolate chocolate. हा.
कशी खात बघ.
बाबा, एवढा राग आला तुला? ठीक आहे, थांब.
काय ना मग तुम्ही चालू कर,
खाऊ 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 टीव्हीला. हा, हॅपी बर्थडे.
चालू कर, चालू कर.
गोड लागते बघ. लय गोड लागते, तू खा. तू नकोच आम्हाला. नाही पकडले.
फोटो कसं काय निघते?
हा,
हा आहे ना.
खाऊ पाहिजे नुसता.
आयो
त्या पोट्यानंच भरणार आहे.
सोपाले.
बस झाला आता आरत्या उतारा. आता शॉर्टकट काम करणार.
हा
व्हिडिओ बनव.
व्हिडिओ.
फोडलाय बघ. हा, फोडलाय.
चेहऱ्या.
मम्मी आई करते. त्या साईडला कसा घे ना तू पण. त्या साईडला घे, असं उलटा कसं काय? हा, असं घे. यो यो यो. नाही तो सोडून. ते दुसरं ते पण काढा. हो, ते केक पण काढा.
ए ताई,
ते कुठे?
खायला दे, खायला दे, खायला दे, खायला. हा युवांश,
माऊली.
या.
Happy birthday to you, happy birthday dear Yuvansh.
बार बार ये दिन आए, बार बार ये दिन गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. याजन याजन बघा फोटो करायला. आमची शोध उभी उभी नको नेतो थांब.
Hashtag photo. मस्त आले ना आपला.
फोटो काढ.
बारीक बारीक पोरगा दिसत नाही का तुला?
ए फोटो काढ प्रणय, फोटो काढ.
ये तो नरक में जाओगे, हंसोगे तो नरक में जाओगे.
इकडे बघा, या जगा बघा.
तू कर दत्तू करा दत्तू करा. अरे वा,
पाच मिनिट थांबता का? आम्ही चेंजिंग करून येतो.
पुणे हे सर्व काही शिवने गेलेलं आहे मित्रांनो.
चला मामा आय. हो, किती वाजता आलं?
आणि हा भाऊ हे केलेला आहे, हा सर्व आम्ही केलेला आहे डेकोरेशन.
नमस्कार भाऊ. अरे बाबा, आगमन बघा उंचाला. हाय हाय. ए टकले.
हाय प्रहर चॅट इकडे.
जाई आई जाई इकडे इकडे.
ए युवाश,
ए युवी.
हाय बाय, फोटो घेऊ.
काढला मी. सब चलेगा ना? आणखी देऊ काही?
तर मित्रांनो स्टेशन बघायला आले असते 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 कसं आहे बामण डोंगरीचा, बामण डोंगरी. आ आता जस्ट जेवण करून आलो, आता थोडी चाल मारता इकडं. कसं आहे बघू दे, मी पण ना बघला. आवरी गर्दी असत. हा अरे बाबा बाबा बाय, ट्रेन आले बोलो गर्दी बघ. बामण डोंगरी स्टेशन. मित्रांनो सगळं नवीन पक्षी बघा, त्या इथं वाट लावून ठेवलं. आता आपले पण असेच ना बाप्या?
अशीच परिस्थिती आपली पण असणार अशी.
हा चला चल, इथं पंपावर आलेलो आम्ही. भाई काय
मशीन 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 नवीन आल्यानंतर.
काय जेवला का नाही? किती जेवला जरासा थोडा?
जेवले जेवले.
चला तर मित्रांनो, हा कुठं
तिकडे बघ किती आला बघ पेट्रोल. मी बोल ना चार हजार वरती. बस कर, बंद झाला ना, बस कर,
बस कर काकाजी चष्मा टाक.
बस बस.
चला तर मित्रांनो, कसा वाटला आजचा वाढदिवस? आवडला असेल तर इतरांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.